नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या मार्च दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. धनु राशी म्हणजे वृश्चिक राशीनंतर येणारी राशी. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची साथ आपल्याला सध्या सुरू आहे आणि दशा महादशा कोणती सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे जाणवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन, लक्ष ठेवू शकता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्राच्या गोचर भ्रमणानुसारची माहिती, तसेच या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्याकरता कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे, कसं राहील हे वर्ष आपल्या मुलांकानुसार म्हणजेच आपल्या जन्मतारखेनुसार, या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. माहिती घेण्यासाठी अवश्य ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वाचा वाटणारा व्हिडिओ आवर्जून पहा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, साधना, मंत्र, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विषयाची नेहमीच माहिती घेण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग माहिती करून घेऊया मार्च दोन हजार चोवीस या महिन्यातलं मासिक राशी भविष्य आपल्या धनु राशीसाठी नक्की काय सांगतं आहे. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ, रवी, गुरु या ग्रहांचं साहाय्य आपल्या राशीला अतिशय उत्तम मिळणार आहे. मंगळ आणि रवी हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीचे नवपंचम म्हणजे नवव्या आणि पाचव्या स्थानाचे अधिपती ग्रह असून या महिन्यात महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात या दोन्ही ग्रहांचं शुभ भ्रमण अनुक्रमे धन म्हणजे द्वितीय आणि पराक्रम म्हणजे तृतीय स्थानातून होत असल्यामुळे आपल्या कार्याच्या माध्यमातून यश आणि नावलौकिक मिळवायला मदत होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी वर्गाची साथ आणि मार्गदर्शन मिळेल. याचा लाभ आपल्याला महत्त्वाच्या कामाच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्याची मोकळीक आणि स्वातंत्र्यसुद्धा मिळेल, ज्यामुळे आपण आपलं कार्य कर्तृत्व अजून चांगलं दाखवू शकाल. मात्र रवी आणि शनी ग्रहाची पहिल्या पंधरवड्यामध्ये होणारी जी युती आहे ती आपल्या वडिलांच्या तब्येतीवरती लक्ष द्यायला सुचवत आहे. तसेच लागणं, भाजणं, पडणं याबद्दल काळजी घ्यायची आहे या संपूर्ण महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना.
चतुर्थ म्हणजे सुखस्थानामध्ये आठ ते पंचवीस मार्च या दरम्यान येणारा बुधग्रह त्याच्या नीच राशीमध्ये मीन राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या विरोधकांवर त्यांच्या कारवाईवर लक्ष ठेवावं लागेल. आजूबाजूची परिस्थिती थोडीशी आपल्या विरोधामध्ये तयार करण्याची जी विरोधकांची मानसिकता आहे ती मात्र आपल्याला वेळीच ओळखावी लागणार आहे. भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींना एकमेकांना विश्वासात घेऊन व्यावसायिक निर्णय घेणं अशा काळात योग्य राहील, नाहीतर एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण होऊन व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होतील. बुधग्रह आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये छोट्या छोट्या कुरबुरी सुरू राहतील, मात्र वाद वाढणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच या काळात घराच्या संदर्भात काहीही निर्णय घेणार असल्यास अत्यंत सावधानता बाळगावी लागणार आहे व्यवहार करण्याच्या बाबतीमध्ये. विशेष करून घराची विक्री करणार असल्यास घाईने विक्रीचा निर्णय या काळात घेऊ नका, आपलं पुढे जाऊन नुकसान होऊ शकतं. धनु राशीसाठी मंगळ ग्रह हा द्वादश आणि पंचम स्थानाचा स्वामीग्रह असून धनस्थानातून त्याचं गोचर भ्रमण पंधरा मार्चपर्यंत म्हणजे पहिल्या पंधरवड्यात उच्च राशी म्हणजे मकरमधून होणार आहे. त्यानंतर ते कुंभ राशीमध्ये पराक्रम स्थानातून होणार आहे. त्यामुळे या काळात जी मंडळी परदेशात कामानिमित्ताने वास्तव्याला आहेत त्यांना आर्थिक लाभाचा जरा अजून चांगला अनुभव मिळताना दिसतो. तसेच इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट क्षेत्रातील मंडळींना चांगल्या आर्थिक लाभाच्या संधीसुद्धा समोर येताना दिसते. ज्यांना परदेशात स्थायिक होण्याची इच्छा आहे आणि ते परदेशात आहेत त्यांच्यासाठी अत्यंत अनुकूल संधी या काळात त्यांना मिळताना दिसेल. तेव्हा त्या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या कागदपत्रांच्या हालचाली कराव्या लागतात त्या मात्र गोष्टींकडे अवश्य प्राधान्य द्या या संपूर्ण महिन्यात. जी मंडळी पुन्हा एकदा आपल्या मातृभूमीकडे येण्याची इच्छा धरतायत त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा आपल्या मायदेशामध्ये येण्यासाठी हा काळ उत्तम आहे आणि पुन्हा एकदा नव्याने आपल्या मायदेशात नव्याने आणि तितक्याच जोमाने आपल्या कार्यक्षेत्राला आपण यशस्वी बनवू शकता, निर्णय या महिन्यात घेऊ शकता. हा काळ आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रात पदार्पण करणाऱ्यांसाठी सुद्धा उत्तम आहे आणि या सगळ्या कार्यात आपल्या कुटुंबाचा मानसिक आर्थिक सपोर्ट खूप सुंदर मिळेल. कोर्ट कचेरीच्या जुन्या कामात यश मिळण्याची संधी आहे. Out of the court settlement करण्यासाठी अवश्य आपण मात्र आग्रही राहू शकता, त्यात आपला फायदाच राहील. नातेसंबंधातील काही जुन्या समस्या असतील, काही गैरसमज असतील तर दूर होण्याकरता अवश्य आपण प्राधान्य देऊ शकता. मंगळ ग्रह पंचम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा विद्या अभ्यासातील यश मिळवण्यासाठी हा कालखंड शुभ आणि अनुकूल राहणार आहे. इंजिनिअरिंग आणि विज्ञान विषयातील विद्यार्थ्यांना अभ्यासातील काही चांगल्या यशाची हमीसुद्धा मिळताना दिसते आहे.
जी मंडळी क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं करिअर करत आहेत त्यांना काही चांगल्या नवीन संधी मिळतील. त्यानिमित्ताने मानसन्मानसुद्धा क्रीडा क्षेत्रातून आपल्याला मिळण्याचा योग या महिन्यात उत्तम जुळून आलेला आहे. आपल्या राशीला सगळ्यात उत्तम परिणाम म्हणजे काय, तर ज्यांना शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काही नवीन कार्याची उभारणी करायची, सुरुवात करायची आहे, त्यांनी या महिन्यात अवश्य आपल्या कार्याचा शुभारंभ करू शकता. हा कालखंड आपल्याला कामाच्या निमित्ताने प्रवाससुद्धा घडवतोय, तसेच खर्चावर नियंत्रण मिळवायला सुद्धा आपल्याला यश देईल. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा वेग आणि आलेख वाढताना दिसेल. त्यांच्या विवाह कार्याच्या आपण जर चिंतेमध्ये असाल तर त्या संदर्भात काही शुभ समाचार मिळतील असा हा महिना आपल्या राशीला आहे. गुरु आणि शुक्र ग्रहाचं सहाय्य विवाह इच्छुक मंडळींना उत्तम मिळणार आहे आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. तर महिन्याच्या शेवटचा आठवडा संततीचा निर्णय घेण्यासाठी आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये उत्तम राहणार आहे. आरोग्याच्या संदर्भात मात्र आपल्याला कफजन्य आजार सांभाळायचे आहेत, त्यामुळे थंड पदार्थांपासून थोडं लांब राहिलेलं उत्तम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं याची माहिती आपण घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे कुंडली मार्गदर्शन सहज घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three हा आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमीच देतो. शेअर मार्केटचे गुंतवणुकीचा विचार करता engineering, power, auto, electronic, finance, chemical आणि I T हे सेक्टर आपल्याला फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आहेत त्यांना हा महिना यशाचा राहतो आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या मार्च महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य जेव्हा आपण ऐकतो, माहिती करून घेतो, तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं शास्त्राने फार महत्त्वाचं ठरतं. कारण चंद्र एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते फार कमी दिवसासाठी असतं. अगदी सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी, आपलं घर म्हणजे स्थान बदल करत असतो आणि म्हणूनच संपूर्ण महिन्याच्या तीस ते एकतीस दिवसामध्ये हा चंद्र बारा राशींमधून आणि बारा घरातून भ्रमण करतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा मात्र थोडी काळजी घ्या असं शास्त्रकार सांगतात. आणि हीच काळजी आपल्याला या महिन्यात जी घ्यायची आहे आरोग्याची, कार्याची, महत्त्वाच्या निर्णयाची, ती म्हणजे दोन, तीन, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस या तारखांना. या दिवशी आपलं आरोग्यसुद्धा सांभाळा आणि काही महत्त्वाचे व्यवहार या तारखांना करणार असाल तर अत्यंत दक्षता बाळगा.
चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला एक, चार ते चौदा, सतरा ते एकोणीस आणि बावीस ते अठ्ठावीस तारखांना अत्यंत शुभ आहे. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार असाल, वाहन घेणार असाल, काही महत्त्वाचे ॲग्रीमेंट साईन करणार असाल तर अवश्य या दिवसांचा वापर आणि विचार करू शकता. या महिन्यात बुधग्रहाचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य कुठल्याही माळेवरती मुद्दामून करा. तर मंगळ ग्रहाचा शुभ परिणाम अजून चांगला वाढवण्याकरता ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप अवश्य एक माळ सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची मार्च महिन्यातली माहिती. कशी वाटली आवर्जून कळवा, लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टातर्फे आपण जे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला सुद्धा मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर nine eight nine two one five six one six three तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले जे आम्ही नेहमीच करतो दर महिन्याला विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी असे बरेच यंत्र आम्ही सातत्याने अभिमंत्रित करत असतो. आपल्याला सुद्धा ही यंत्र मागवायची असतील, रुद्राक्ष मागवायचे असतील तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तसा व्हाट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर त्याची ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर असा आहे धनुराशीसाठी हा मार्च महिना. पुढच्या भागामध्ये धनुराशीनंतर येते ती म्हणजे राशीचक्रातली दहावी शनिग्रहाची मकर राशी, तिच्याबद्दल माहिती घेऊया पुढच्या भागात. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.